शिवसेना ठाकरे गटाच्या कल्याण लोकसभा मतदारसंघातील उमेदवार वैशाली दरेकर यांच्या प्रचारासाठी शुक्रवारी उल्हासनगर कॅम्पच्या चार पाच परिसरात प्रचाराचा रोड शो आयोजित करण्यात आला होता. या प्रचार रोड शो मध्ये मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरेकर यांच्या प्रचारात शिवसेनेच्या ठाकरे गटाचे कार्यकर्ते व नेते सहभागी झाले होते. व्हीनस चौक, नेताजी चौक, गांधी रोड, लालचक्की, कॅम्प पाच, मठ मंदिर चौक, पाच नंबर ओटी विभाग, कैलास कॉलनी या ठिकाणी हा रोड शो समाप्त झाला. या रॅलीमध्ये धनंजय बोडारे, कैलाश तेजी, शेखर यादव, दिलीप मिश्रा, वसुधा बोडारे, जया तेजी, भाऊ म्हात्रे, राजेंद्र साहू, सुरेश पाटील, मंगला पाटील, रोहित साळवे, राधाचरण करोतिया, मालती करोतिया इत्यादी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ता उपस्थित होते.
सुन्या सुन्या लांबून पण येतात ना.
मध्ये येतात ना माणसं.
ये ना, जाऊ दे.
येतच येत नाही आता हे असं.
जी एस टी को अगर रद्द करवाना चाहते हो, देश को बचाना चाहते हो, लोकतंत्र को बचाना चाहते हो, तो मोदी जी को हटाना होगा. देश को बचाना है तो मोदी जी को हटाना है. इसीलिए हमारी निशानी मशाल, अंकल की निशानी मशाल, भाभी जी की निशानी मशाल.
सभी व्यापारियों, भाइयों, बहनों, आने वाले बीस तारीख को मशाल चिन्ह के ऊपर का बटन दबाकर हमारे लाल उम्मीदवार वैशाली दरेकर को भरपूर मतों से विजयी करो, विजयी करो, विजयी करो.
नगरसेवकांपैकी तीन नगरसेवक नमक हराम गद्दार झालेले आहेत आणि या गद्दारांना येणाऱ्या वीस तारखेला गाडायचं आहे. हा जिल्हा आहे आणि या ठाणे जिल्ह्यातला कल्याण मतदारसंघातून संपूर्ण महाराष्ट्राला एक गद्दारांना क्षमा नाही हा संदेश संपूर्ण महाराष्ट्राला द्यायचा आहे. बघता काय सामील व्हा, बघता काय सामील व्हा. सर्व जनतेला आमची विनंती आहे. सर्व नागरिक वाट बघतात येणाऱ्या वीस तारखेची. मशाल, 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 ताईची निशाणी मशाल, भाईची निशाणी मशाल.
बरं बरं. जय भीम, जय भीम भाई, जय भीम, जय भीम.
महागाईचा बाजार नाश करण्यासाठी निवडून आणा मशाल. सिलेंडरचे दर कमी करायचे असेल, निवडून आणा मशाल, मशाल, मशाल. शिवसेनेची निशाणी मशाल, महाविकास आघाडीची निशाणी मशाल. काँग्रेस वैशालीताई दरेकर राणे यांना येणाऱ्या वीस तारखेला प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. आपल्या लाडक्या लोकप्रिय उमेदवार कोकण कन्या वैशालीताई दरेकर राणे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
मॅडम मॅडम असं थोडं समोरून या.
दो हजार चौदह से भारतीय जनता सरकार आई, इन्होंने जुमलेबाजी किया और झूठ बोलने का काम किया और सब गरीबों को सताने का काम किया.
एक मिनिट, थोडं मागे व्हा, मागे व्हा.
कोई भी सरकार के माध्यम से किसी प्रकार का स्कीम या किसी योजना के का लाभ ये भारतीय जनता पार्टी मोदी सरकार ने नहीं दिया. यानी कि
रॅली काढलेली आहे. मतदारांना कशा प्रकारे तुम्ही आवाहन करणार की जास्तीत जास्त मतदान मशाल या निशाणीवर आलं पाहिजे? काय सांगणार, कशा प्रकारची रॅली आणि काय सांगणार आहात?
आम्ही रॅलीमध्ये लोकांचाही उत्साह बघतोय. आमचे कार्यकर्ते तर आहेतच, परंतु लोक उत्स्फूर्तपणे स्वतःहून पुढे येतात आहे, आमचं स्वागत करतायत आणि इतकं प्रेमाने स्वागत करतात की मला खात्री आहे की मशाल ही निशाणी घरोघरी पोहोचलीच आहे. आता फक्त ते वाट बघतात की येत्या वीस तारखेला कधी एकदा वीस तारीख येते आणि ते मशालीच्या समोरचं बटन दाबून मशालीला विजयी करतात. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की उल्हासनगरवासी आज जे मला भेटतात त्यांचा आनंद द्विगुणित झालेला आहे, त्यांना त्यांचा उमेदवार समजलेला आहे आणि शक्यता आहे यावेळेला पूर्णपणे खात्रीच आहे की परिवर्तन हे नक्की होणार.
तर दिबा पाटील संदर्भात अ, श्रीकांत शिंदेना मतदान करण्यासाठी त्यांच्या सुपुत्रांनी आवाहन केलंय, त्या संदर्भात आपण काय सांगणार?
काय काय
दिबा पाटील संदर्भात त्यांचे सुपुत्र सुपुत्र आहेत, त्यांनी मतदान करण्यासाठी आवाहन केलंय श्रीकांत शिंदेना.
काय केलंय त्यांनी? कोणाच्या दिबा पाटलांचं नाही करू दे ना.
हा.
बघा, कोणी कोणासाठी आवाहन केलं किंवा काय केलं याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न असू शकतो. परंतु मतदान द्यायचं की नाही ही जनता ठरवते आणि जनतेने जर ठरवलं असेल मशालीला मतदान द्यायचं तर जनता नक्की देणार आहे. मला आज लोकांचे चेहरे बघितल्यानंतर मला जाणवतंय की लोकांना मतदान मतदान करताना मशालीवरच करायचंय, कारण लोक म्हणतात आम्हाला खऱ्या शिवसेनेला मतदान करायचंय आणि ते आमच्यासाठी पुष्कळ आहे.
तर पाच लाखांची लीड आहे, पाच लाखांची लीड तोडायची असं त्यांचं आवाहन आहे. काय?
अहो, त्यांची कसली लीड? शिवसेनेची लीड होती ती, त्यांची काय एकट्यांची होती का? त्यांच्या मागे शिवसेना उभी होती ठामपणे, नाही तर त्यांनी काहीच करू शकले नसते. त्यामुळे बघा, तो लीड शिवसेनेचा आहे आणि तो शिवसेनेला मिळणारच आहे. त्यांना त्यांची आता तयारी करावी लागेल.
विरोधकांकडून असं माहीत पडतंय की तुमच्या रॅलीला माणसं नाहीयेत, त्या बाईला माणसं द्या प्रचारासाठी, यावर काय सांगणार आहे?
हे बघा, त्यांना सांगा, खासदारांना सांगा, ते भाड्याची माणसं आणतात, आम्ही भाड्याची माणसं आणत नाहीत, मनापासून देणारी माणसं येतात.
असं खासदारांनी वक्तव्य केलंय.
त्यामुळे आम्हाला आमची हे बघा त्यांची एक त्यांची आव्हान असतील विसरू नका. बाजीप्रभू देशपांडेंबरोबर मुठभर मावळे होते, परंतु त्यांनी रोखून धरलं होतं आणि शेवटी शिवाजी महाराज पोहोचलेले आहेत. पन्हाळगडावरनं निघाले ते विशाळगडावर पोहोचलेले आहेत. त्यांना खात्री आहे आम्हालाही की आमचे जे शिवसैनिक आहेत ते कमी असो जास्त असो की ते, ते निष्ठावान आहेत, त्याला जास्त महत्व आहे. श्रीकांत शिंदे म्हणाले तुम्ही आमची काळजी करू नका, स्वतःची काळजी करता, तुमची नौका आता डुबणार आहे. धन्यवाद.